सर, माझा एक प्रश्न आहे, कर्तृ-भाव संकर प्रयोग कसा ओळखावा?
बघा विद्यार्थी मित्रांनो, आता या मुलीने प्रश्न विचारला की सर, कर्तृ-भाव संकर प्रयोग कसा ओळखावा? लक्षात ठेवा, कर्तृ म्हणजे कर्तरी, भाव म्हणजे भावे, म्हणजे दोन प्रयोगाचं मिश्रण म्हणजे कर्तृ-भाव संकर. या प्रयोगामध्ये नेहमी एक लक्षात ठेवायचं, कर्ता द्वितीय पुरुषी, क्रियापदाला सप्रत्यय लागलेलं असतं. कर्ता द्वितीय पुरुषी, क्रियापदाला सप्रत्यय, समजून चालायचं संकर प्रयोग आहे. मग जर त्या वाक्यामध्ये कर्माला जर प्रत्यय लागलेलं असेल, समजून चालायचं त्या वाक्याचा प्रयोग हा कर्तृ-भाव संकर प्रयोग असतो. कर्ता द्वितीय पुरुषी, क्रियापदाला सप्रत्यय, कर्माला प्रत्यय आहे, कर्तृ-भाव संकर प्रयोग आहे. कर्ता द्वितीय पुरुषी, क्रियापदाला सप्रत्यय, कर्माला प्रत्यय आहे, अशा वाक्याचा कर्तृ-भाव संकर प्रयोग असतो. समजलंय?